नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. राजापूर विधानसभा मतदारसंघात साखरी नाटे येथील डोंगरी बंदरावर स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती बोट रॅलीचं आयोजन. मच्छीमार बांधवांच्या मतांचा आकडा वाढवण्यासाठी प्रयत्न. तेहतीस मावळ लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना विविध कर्मचारी संघटनांचा पाठिंबा. शक्ती प्रदर्शन करत वाघेरे पाटील यांनी विजय निश्चित असल्याचा केला दावा. कोकणी चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होणार. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या प्रवाशांना आजपासून आरक्षण उपलब्ध. आणि रत्नागिरीच्या गोळप गावामध्ये झालेल्या गुरख्यांच्या खुनाचा तपास अखेर लागला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेमार्फत गुन्ह्यांची उकल. दुहेरी हत्याकांडाच्या घटनेतील आरोपी अटक. पाहूया सविस्तर वृत्त. राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये साखरी नाटे येथील डोंगरी बंदरावर स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती बोट रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बोट रॅलीसाठी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, परिवीक्षाधीन I A S doctor Jasmine, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांताधिकारी वैशाली माने, तहसीलदार शीतल जाधव, गटशिक्षणाधिकारी उत्तम भोसले आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिंह यांनी मागील लोकसभा निवडणुकी वेळेच्या मतदान टक्केवारीपेक्षा यावेळी मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीने शंभर टक्के सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहण्याचं यावेळी आवाहन केलं. साखरी नाटे या महसुली गावाची एकूण लोकसंख्या चार हजार पाचशेच्या जवळपास आहे. त्यापैकी तीन हजार आठशे मतदार आहेत. या गावामध्ये एकूण दोनशे बोटी असून या माध्यमातून गावातील शंभर टक्के लोक मच्छीमारी हा व्यवसाय करतात. मच्छीमारीच्या अनुषंगाने बहुतांश लोक समुद्रात जात असल्याने या लोकांचा मतांच्या आकडेवारीवर परिणाम होतो. मतांच्या टक्केवारीवर होणारा परिणाम टाळण्यासाठी जिल्हाधिकारी सिंह यांच्या संकल्पनेतून व प्रांताधिकारी माने यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप नोडल अधिकारी तथा गटशिक्षणाधिकारी भोसले राजापूर यांनी मतदान जनजागृती बोट रॅलीचं नियोजन केलंय. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शिक्षक, साखरी नाटे मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड साखरी नाटे या संस्थेचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, देवाचे गोठणे, आडिवरे व मिटगवाणे बीटमधील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, मंडल अधिकारी, व तलाठी उपस्थित होते. या बोट रॅलीमध्ये प्रत्यक्षात वीस बोटींनी सहभाग घेतला होता. यावेळी मेघनाथ गोसावी यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांच्या टीमने मतदान जनजागृती संदर्भात पथनाट्य सादर करून लोकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. लोकसभा निवडणुकीसाठी शांततापूर्ण आणि तणावमुक्त वातावरणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाकडून विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्याचबरोबर मतदान केंद्रावर कुठेही गोंधळ होऊ नये, पारदर्शकपणे मतदान प्रक्रिया राबवली जावी यासाठी चिपळूण तालुक्यात एकशे अडुसष्ट मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जात आहेत. तालुक्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रांवर सीसीटीव्हीचा वॉच राहणार आहे. सध्या मतदानास केवळ आठवड्याचा कालावधी शिल्लक असल्याने प्रशासकीय कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर कोणत्याही बाबींची कमतरता राहणार नाही याची प्रामुख्याने दक्षता घेतली जाते. पहिल्या टप्प्यात होम वोटिंगबाबत दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील नागरिकांना सुलभरित्या मतदान करता यावे याची दक्षता देखील घेण्यात आली आहे. त्यासाठी प्रत्येक गावातील मतदान केंद्रावर पाच सहा अधिकाऱ्यांची टीम तयार करण्यात आली असून त्यांना प्रशिक्षण देखील देण्यात आले. येत्या सात मे रोजी होणाऱ्या रायगड लोकसभा मतदारसंघासाठी खेड तालुक्यातील समाविष्ट असणारे दापोली व गुहागर विधानसभा मतदारसंघातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुनील तटकरे व इंडिया विकास आघाडीचे अनंत गीते यांच्यातच तुल्यबळ सामना होणार आहे. निवडणूक आयोगाच्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार खेड विधानसभा मतदारसंघ हा दापोली विधानसभा व गुहागर विधानसभा मतदारसंघ असा दोन विधानसभा मतदारसंघात विभागला गेलाय. खेड तालुक्यातील एकशे चार मतदान केंद्रे दापोली विधानसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी अडतीस हजार सहाशे छप्पन्न पुरुष आणि चाळीस हजार चारशे पाच स्त्रिया असे एकूण ऐंशी हजार सत्तावन्न मतदार आहेत. तर खेड तालुक्यातील नव्वद मतदान केंद्रे गुहागर विधानसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी तेहतीस हजार नऊशे नव्वद पुरुष आणि पस्तीस हजार दोनशे बारा स्त्रिया असे एकूण सत्तर हजार दोनशे दोन मतदार आहेत. असे एकूण खेड तालुक्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तेहतीस मावळ लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय वाघोरे पाटील यांना सर्वच सामाजिक स्तरातून भरघोस पाठिंबा मिळतोय. पनवेल येथील विविध कर्मचारी संघटनांनी संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा देत अफाट शक्ती प्रदर्शन केलं. कामगार नेत्या श्रुती श्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या कामगार संघटना कार्यरत आहेत.
स्वर्गीय कामगार नेते श्याम म्हात्रे यांनी असंघटित कामगारांना एकत्र करत विविध संघटनांची निर्मिती केली. त्यांच्या पश्चात त्यांची कन्या श्रुती श्याम म्हात्रे त्याच जोमाने या संघटना चालवत आहेत. कोकण श्रमिक संघ, व्यावसायिक विक्रेता संघ, गणेश मार्केट, बी एम टी सी कर्मचारी पुनर्वसन समिती, घरेलू कामगार संघटना, पनवेल हॉकर्स फेडरेशन, गणेश मंदिर ट्रस्ट, रिक्षाचालक संघटना, इमारत बांधकाम कामगार संघटना आदी संघटनांनी तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवलाय. पनवेल येथील खांदा वसाहत येथील आगरी शिक्षण संस्थेच्या सभागृहात हा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आणि आपण जर पाहिलं तर पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, खोपोली अगदी माथेरानपर्यंत म्हात्रे साहेबांचं हे जाळं संपूर्ण रायगडमध्ये पसरलेलं आहे. आणि विविध क्षेत्रातल्या मच्छीमारांचे प्रश्न सोडवत असताना, बीएमटीसी कामगारांचे प्रश्न सोडवत असताना महाराष्ट्रातील सुद्धा हजारो कामगार वर्ग या ठिकाणी जोडलेले आहेत. आणि अशा सर्वांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा स्वीकृतपणे निर्णय घेतला आणि त्यांनी तो माझ्याकडे प्रस्ताव ठेवला की ताई आपल्या संघटनेचा आपण या ठिकाणी पाठिंबा दर्शवला पाहिजे, आमचे प्रश्न आम्हाला उपलब्ध करून देता आले पाहिजेत. खऱ्या अर्थाने म्हात्रे साहेबांच्या निवासस्थानी किंवा शाळेवरती उमेदवारांनी येऊन भेट द्यावी, कारण का आपण पाहिलंच आहे की श्याम म्हात्रे साहेब म्हटलं तर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचे कार्यातले वारसदार आणि ते खऱ्या अर्थाने वारसदार असल्यामुळे त्यांची व्हिजिट, परंतु मी त्यांना सांगितलं माझा परिवार हा कामगार आहे, त्यामुळे माझ्या परिवाराला भेट देण्यापेक्षा माझ्या कामगारांना भेट द्या, त्यांचे प्रश्न ऐका. आणि त्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी सर्व नेते उपस्थित राहिले आणि आम्ही सर्वांनी निर्धार केलेला आहे की इथले श्रीरंग कसे बेरंग होतील आणि अशा पद्धतीमध्ये इथे कशा पद्धतीमध्ये संजोग वाघेरे पाटील साहेब या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येतील. आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की या ठिकाणी संजोग वाघेरे पाटील यांच्या हातात जी विश्वासाची मशाल आहे ती आम्ही दगदगती ठेवून ती आम्ही पेटवणार म्हणजे पेटवणारच.
तेहतीस मावळ लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना सर्वच सामाजिक स्तरातून भरघोस पाठिंबा मिळतोय. असे असताना काल पनवेल येथील विविध कर्मचारी संघटनांनी त्यांना जाहीर पाठिंबा देत शक्ती प्रदर्शन देखील केलंय. कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. तर यावेळी संजोग वाघेरे पाटील यांनी कर्मचारी संघटनांचे आभार मानत आपला विजय निश्चित असल्याचं प्रतिपादन केलंय.
त्याच्यामध्ये खरंच वस्तुस्थिती आहे की आपण जर बघितलं तर गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं लोकांचा भ्रमनिराश झालेला आहे आणि आपण जर बघितलं तर त्यांच्याच मोठ्या नेत्यांनी देखील दर पाच वर्षाला इलेक्शन झाल्यानंतर त्यांना काही कामं जर विचारली तर त्या पत्रकार परिषदेमध्ये ते लगेचच सांगतात की हा इलेक्शनचा जुमला होता. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांची हेटाळणी करणं किंवा लोकांना त्या ठिकाणी कमी लेखणं हे बरोबर नाही आणि आता हे सर्वसामान्य नागरिकांच्या लक्षामध्ये आले, त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच महाविकास आघाडीला चांगलं पाठबळ मिळेल. नाही, ह्याच्यामध्ये नागरिकांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा पाठिंबा, चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद या ठिकाणी मिळत झालं मिळतोय. कारण लोक गेले दहा वर्ष ज्या बाबतीमध्ये हे केलं होतं, विश्वास ज्यांच्यावरती ठेवला होता त्यांनी तो भर भ्रमनिराश केल्यामुळे आज इथले सर्व नागरिक एक अतिशय एक चांगलं नेतृत्व त्यांना मिळतंय काय असं त्यांना वाटतंय आणि त्या बाबतीमध्ये ते सर्वजण चांगल्या पद्धतीनं पाठिंबा देतात, आशीर्वाद देतात. मला असं वाटतं की यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल.
रत्नागिरीतील गोळप गावामध्ये इनामदार यांच्या आंबा बागेमध्ये राखण करण्यासाठी असलेल्या नेपाळी गुरख्यांना कोणीतरी अज्ञात आरोपीने कोणत्यातरी अज्ञात कारणावरून धारदार हत्याराने व दगडाने शरीरावर मार करून गंभीर दुखापत करून तीस एप्रिल रोजी जीवे ठार मारले होते. या प्रकरणी आंबा बागायतदार मालक मुजदीक मुराद मुकादम यांनी अज्ञात आरोपी विरुद्ध पूर्णगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस पथकाने सदर घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर मयतांना माहितगार व्यक्तीने मारल्याबद्दल खात्री झाली व वस्तुस्थितीदर्शक पुरावा प्राप्त झाल्याने दोन्ही मयत ज्या ठिकाणी मिळून आले त्या ठिकाणचे आजूबाजूच्या परिसरातील आंबा बागायतदार तसेच त्यांच्याकडे राखणदारी करता असलेले नेपाळी गुरखे यांच्याकडे कसून चौकशी करण्यात आली. यानंतर चौकशीमध्ये यातील मयत यांना गोळप येथील आंबा बागेमध्ये राखणदार करणारा नेपाळी तरणकुमार उर्फ गोपाळ शतीराम विश्वकर्मा याने जीवे ठार मारल्याचे निष्पन्न झाल्याने त्याला अटक करण्यात आली आहे. माननीय पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कामगिरीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी रत्नागिरी उपविभाग निलेश माईनकर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक जनार्दन परबकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव, पोलीस उपनिरीक्षक आकाश साळुंके, योगेश खोडे यांच्यासह पूर्णगड सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धायरकर तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस अंमलदार यांचे विशेष प्रयत्न आहेत. कोकणात सर्वाधिक मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. यंदा सात सप्टेंबरला गणेशोत्सवाला सुरुवात होते. यासाठी कोकण रेल्वेचं आगाऊ आरक्षण आजपासून उपलब्ध होणार आहे. कोकणातील काही घरे आजही बंद असतात. या प्रत्येक घरामध्ये गणेश उत्सव दीड, पाच, सात किंवा अकरा दिवसांपर्यंत साजरा केला जातो. त्यामुळे घराची रंगरंगोटी, साफसफाई या नियोजनासाठी चाकरमानी चार ते पाच दिवस अगोदर येऊन उत्सवाची तयारी करत असतात. त्यामुळे यंदा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच मुंबईहून गावाकडे येणाऱ्या चाकरमान्यांची मोठी गर्दी होणार आहे.
त्यामुळे आजपासून सप्टेंबरच्या प्रवासाची तिकीटं रेल्वेच्या ऑनलाईन संकेतस्थळावर सुरू होणार आहेत. याच पद्धतीने पाच मे रोजी दोन सप्टेंबर, सहा मे रोजी तीन सप्टेंबर, सात मे रोजी चार सप्टेंबर, आठ मे रोजी पाच सप्टेंबर आणि नऊ मे रोजी सहा सप्टेंबरचे आगाऊ आरक्षण उपलब्ध होणार आहे. कोकण रेल्वेच्या मार्गावर प्रतिवर्षी गणेशोत्सवासाठी जादा फेऱ्या सुरू केल्या जातात, परंतु यंदा लोकसभा निवडणूक असल्याने लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जादा रेल्वे जाहीर होण्याची शक्यता आहे. साधारण जूनच्या अखेरीस कोकणातील गणेशोत्सवासाठी जादा रेल्वे गाड्या जाहीर केल्या जातात, तर जुलै ऑगस्टमध्ये रेल्वेच्या अतिरिक्त फेऱ्यांचे वेळापत्रक जाहीर केले जाते. परंतु नियमित धावणाऱ्या गाड्यांना प्रवासी चाकरमानी प्राधान्याने तिकीट काढत असतात, त्यामुळे कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना आजपासून आगाऊ आरक्षण करता येणार आहे. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.